नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी विज्ञान कृतिपुस्तिका प्रयोग क्रमांक 1 ते 6 संपूर्ण उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रयोग क्रमांक 1 ची संपूर्ण उत्तरे मी तुम्हाला इथे व्यवस्थितरित्या लिहून दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला संपूर्ण उत्तरे व्यवस्थित लिहून दिलेली आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या The Learning Lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुढील प्रयोगाची उत्तरे पाहूयात. प्रयोग क्रमांक 3, कुंडीतील रोपांची वाढ पाहणे. या प्रयोगाची संपूर्ण उत्तरे मी तुम्हाला इथे पुढे लिहून दिलेली आहे, त्यामुळे व्यवस्थित उत्तरे लिहून घ्या.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. असेच प्रश्न उत्तरे पाहण्यासाठी आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.